असे जगावे दुनियेमध्ये कवी गुरु ठाकूर असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर नजर नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दानगी इच्छा ज्याची मार्ग दयाला मिळती सत्तर नजर नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळीच काढून देताना संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर नजर रोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना करून जावे असेही काही दुनिये तुनिया जाताना गहीवर यावा जगास निरूप स्वर कठोर त्या काळाचाही स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर नजर रोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर